मित्रो, भारत सरकारने तसंच महाराष्ट्रातल्या राज्य सरकारने हिंदी ही महाराष्ट्रात सक्तीची भाषा केली आणि जो विरोध त्यातून निर्माण झाला, त्यात एक गोष्ट चांगली झाली की दोघं ठाकरे बंधू एकत्र येण्याची तयारी लागली. खरं तर जो लवकरच मोर्चा निघणार आहे तो मोर्चा मनसे आणि उद्धव सेना हे अलग अलग काढणार होते, पण राज ठाकरे साहेबांनी संजय राऊत यांना फोन केला आणि दोन मोर्चे कशाला, आपण एकत्र मोर्चा काढू असं ठरलं आणि ती बातमी बाहेर आली. तेव्हा हे दोघं ठाकरे बंधू या निमित्ताने का होईना एकत्र येतात आणि पुढे ते दोघांचे पक्ष एकमेकात विलीन करतील अशी शक्यता वाटते. तसं जर झालं तर ती महाराष्ट्रासाठी एक चांगली गोष्ट ठरेल. खरं तर महाराष्ट्रासाठी म्हणण्याबरोबरच मराठी माणसासाठी सुद्धा ही चांगली गोष्ट आहे. कारण मुळात बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी बाणा मराठी माणसांच्या हितासाठी शिवसेना हा पक्ष स्थापन केला आणि त्यांनी खरोखर हा पक्ष मराठी लोकांच्या भल्यासाठी मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये काही बदल घडण्यासाठी त्यांनी तो राबवला. तेव्हा जर असं काही होत असेल तर मराठी जनतेला आणि महाराष्ट्राला ही गोष्ट सुखकारक ठरेल. कारण मुळात जे महाराष्ट्रात मराठी भाषिक आहे त्यांच्यावर जर वेगळ्या पद्धतीने केंद्रात कोणी गळचेपी करत असेल, मग तो आजचा BJP असेल किंवा पूर्वीचा काँग्रेस असेल, तर इथल्या राज्यातल्या जनतेसाठी लढणारा पक्ष हा महाराष्ट्रात भक्कम हवा अशी अपेक्षा सगळेच करतात. खरं तर मुळात इतक्यात महाराष्ट्रात विरोधी पक्ष प्रबळ राहिला नाही. जी शिवसेना होती त्याचे दोन शकल झाले आणि जे राष्ट्रवादी होते त्याची दोन शकलं झाले. दोघंही पक्ष कमकुवत झाले. काँग्रेस हा पक्ष महाराष्ट्रात फारसा प्रभावी अलीकडे नाही आणि पुढे तो राहणार नाही अशी शक्यता वाटते. तेव्हा मग BJPला आणि BJPमध्ये असणारे अजितदादांच्या राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना यांना विरोध करणारा पक्ष हा जर उद्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन एखादा पक्ष उभा करत असतील किंवा एकमेकाच्या पक्षामध्ये विलीन करून एकत्र काम करत असतील तर एक विरोधी ताकद म्हणून हा पक्ष पुढे प्रभावी ठरेल आणि त्याचा फायदा नक्की महाराष्ट्राला होईल. कारण जेव्हा जेव्हा केंद्रीय नेतृत्व काही प्रमाणात लादण्याचा प्रयत्न करतं त्यावेळेस स्थानिक नेतृत्वाला विरोध करतं आणि ही गोष्ट चुकीची कशी आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात त्या समाजाची भलाई असते. तेव्हा मित्र हो, जर ही गोष्ट घडत असेल तर ही चांगली गोष्ट आहे. पण मुळात जसं मराठी मराठी आपण म्हणतो, त्याच पद्धतीने आज अजितदादासुद्धा मराठी भाषिक आहेत आणि ते महाराष्ट्रातले आहेत. तसंच एकनाथ शिंदेसुद्धा ह्याच मातीतले आहेत आणि तेही मराठी भाषिक आहेत. आणि मग मुख्यमंत्री फडणवीस तर कुठल्या वेगळ्या भाषेतले आहेत आणि कुठल्या राज्यातले आहेत, ते जरी मुख्यमंत्री असतील तरी तेही मराठी मातीतले आहेत आणि मराठीच बोलतात. तेव्हा मित्रो, मराठी हा मुद्दा वेगळ्या पद्धतीने उद्धव राज ठाकरे मांडत आहेत, त्यालाही जनता समर्थन देईल. पण फक्त मराठी मराठी करून चालणार नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेसाठी एकत्र येत आहोत हे बोलणं सोपं असतं, पण खरोखर तुम्ही एकत्र येऊन पुढे मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी काही करणार आहात का, हा प्रश्न आहे. कारण बाळासाहेब ठाकरे असताना 5 वर्ष शिवसेनेची सत्ता होती आणि त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब काँग्रेस राष्ट्रवादीकडे जाऊन तेही 2.5 वर्षे मुख्यमंत्री होते. मग त्यांच्या सत्तेमध्ये आणि आजच्या BJPच्या सत्तेमध्ये काय बदल झाला किंवा BJPने असा मराठी लोकांवर, महाराष्ट्रावर काय अन्याय केला, असाही प्रश्न निर्माण होतो. आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेने मराठी माणसावर किती प्रमाणात त्यांच्यासाठी चांगल्या योजना किंवा चांगले काम केले, असे दोन प्रश्न निर्माण होतात. तेव्हा अर्थात हे नक्की कुठल्या पक्षाने कशा पद्धतीने ह्या जनतेवर अन्याय केला किंवा ह्या जनतेला सुविधा दिल्या, हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. कारण मुळात भाषेवर राज्य करता येत नाही आणि मराठी मराठी म्हणूनही फारसं चालत नाही. तेव्हा जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील तर आपण त्याचं स्वागत केलंच पाहिजे, कारण भविष्यात ते काही चांगले करतील ही आशा करायला आपल्याला जागा आहे. कारण दोघेही नेते चांगल्या मनाचे आहेत आणि त्यांचं जनमानसावर उत्तम पकड आहे आणि त्यांच्याकडे पक्षही चांगले प्रबळ त्यांचे पक्ष असून त्यांचं तळागाळात काम आहे. मुळात उद्धव ठाकरेंकडे संघटना चांगली आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद आणि त्यांची पुण्याई त्यांच्यासोबत आहे आणि त्यांनी सत्ता भोगलेली आहे. सत्तेमध्ये काय करावं लागतं हे त्यांना चांगलं कळतं. तसं राज ठाकरे साहेब यांना आज सत्ता मिळालेली नाही, त्यामुळे त्यांना सत्ता मिळाल्यानंतर ते काय करतील हे उद्याचा भविष्यकाळ सांगेल. आज त्याच्यावर काही बोलता येणार नाही. पण ह्या निमित्ताने हे दोघं लोक एकत्र येतात ही चांगली गोष्ट आहे आणि आपण त्याचं स्वागत करूया. नमस्कार.